जसं वागणुकी विचार सगळं चांगलं होणारा पाहिजे तर चांगलं गुरुचे आशीर्वाद पाहिजे. असं राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज सारखा असल्या महात्माचे आशीर्वाद, त्यांच्या महाराजचे मार्गदर्शन मानव जन्माला पाहिजे. असंपर्यंत त्यांनी भरपूर शिष्य करून, भरपूर मार्गदर्शन आशीर्वाद करून आम्ही उदगीरमध्ये किती 100 पर्यंत सत्संग केले. ते आम्ही सांगितलं, महाराज बघा, का मी सत्संग बंद करायचे नाही. आप्पाच्या नावावर सत्संग चालू, त्यांच्या नावावर सगळं गावामध्ये सप्ताह म्हणा, तुम्ही पारायण म्हणा, शिवपाठ म्हणा, काही करा, राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराजच्या नावावर तुम्ही अनेक विचार करत राहा. त्यांच्या सत्संगात त्यांच्या विचार आमच्या तुमच्या मागा राहणे भरपूर लोक कष्ट करणार आहे. आम्ही तुम्ही किती कष्ट आहे. आमच्या धोंडे सर सुद्धा किती आपासाठी किती प्रयत्न केलेले. आपाचा पूर्ण आशीर्वाद त्यांच्यावर आहे. त्यांनी काही नाही, कोणाच्या पैशाची आशा नाही, कोणाच्या अधिकारची आशा नाही, कुणी कुठल्या पण धर्मासाठी का बी रात्री 12ला हाक मारले तर पळून येणारे व्यक्ती म्हणजे धोंड्या सर एकटाच आहे आमच्या धर्मामध्ये. लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, कोणाला राग येऊ दे राग, परंतु येणारे व्यक्ती पाहिजे. हाक येणारे व्यक्ती आता कोण आहे सांगा आमच्या धर्मामध्ये? कोण आहे आमच्या महाराष्ट्र कर्नाटकामध्ये? कोण आहे सांगा? कोणी नाही. असले एक महा धोंडे सर सुद्धा आपाच्या कार्यासाठी म्हणजे सर्व कमिटी मंडळी म्हणा, सर्वांना मंडळी आता अजून भरपूर काम करायसाठी एक महत्वाच्या ठिकाणी भक्तीस्थळ एक महत्वाच्या ठिकाणी होणारा पाहिजे. आपल्या धर्माचे एक महत्वाचं स्थान अजून होणारा पाहिजे. अजून भरपूर कामाचे विचार इथं आमचे गुरुराज महाराज म्हणा, धोंडे सर म्हणा, त्या भरपूर कमिटी सर्व मंडळी भरपूर विचार करून त्या कामाचे विचार ठेवलेली आहे. ते कामामध्ये आम्ही सुद्धा तुमच्या मागं आहे, सर्व लोक सुद्धा तुमच्या मागं आहे. तुम्ही पुढे करून काही धर्मकामासाठी या भक्तीस्थळाचे इम्प्रूव्ह करण्यासाठी, चांगला विचार करण्यासाठी, चांगले संस्कार, आपल्या वीरशैव धर्माला एक चांगले संस्कार पाहिजे. संस्कारसाठी लहान बाळाला म्हणा, अनेक धर्मपद्धती म्हणा, भजनकार मंडळी म्हणा, कीर्तनकार मंडळी म्हणा, कोणा कोणा काय काय संस्कारचे एक संस्कार शिबिर करायसाठी पवित्र काम या अजून होणारा पाहिजे. आपाच्या आशीर्वादामुळे, आपाच्या ठिकाणी आपाचे विचार काय, फक्त चांगले लोक होणारा पाहिजे, लोक चांगल्यामध्ये वागणुकी करणारा पाहिजे, एवढे विचार आपाचे होतं. काही आशा न करत, कोणाकडे 10 पैशाची आशा न करत धर्मचिंतन केलेले महात्मा राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज आम्हाला तुम्हाला टाइम देऊन 104 वर्षपर्यंत जीवन जगून गेलेली आहे. त्यांच्या सूर्य चंद्र राहणाऱ्यासाठी, सूर्य चंद्र किती वर्ष राहणार आहे एवढ्यापर्यंत राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य राहणार पाहिजे, त्यांचे विचार राहणार पाहिजे, त्यांचा संस्कार राहणार पाहिजे. अशामुळे या कार्यक्रमात केलेली आहे. यावरती गुरुवार मला सांगितलं मी, आम्हाला कीर्तन सांगायला येणार, आम्ही काय मराठी एवढं शिकले नाही, मी कन्नड भाषी आहे. इथं उदगीर आल्यानंतर मराठी थोडं थोडं आम्हाला आलेली आहे. तरी सुद्धा गुरुवार महाराज काय म्हणले, तुमच्या मराठी लोकांना आवडते, तुम्ही कन्नड मराठी मिक्स, ते येळामाची भजी करते माहिती आहे का? हा, माहिती आहे का? येळाम भजीमध्ये सगळं मिक्स करते. आता आमचं म्हणजे आमच्या भाषेमध्ये एकदम कन्नड, हिंदी, तेलुगू सगळं मिक्स आहे. ते लोकांना गोड वाटते. आप्पा, तुमच्या तुम्ही एक 10 मिनिट सांगा, एक अर्धा तास सांगा, आमच्या नाही, आमच्या हा धोंडे सर आम्ही दोघं विचार केलो, त्या मी धोंडे सर मी दोघं सांगितलं नाही, आप्पाच्या विचार आहे, आप्पाच्या विचारसाठी आपण कीर्तन सांगणारा पाहिजे म्हणून त्यांच्या विचारसाठी आज सांगितलेले. आता सांगण्यामध्ये काय तर तुम्हाला चार शब्द चांगला असेल तर तुम्ही घेऊन जावा, खराब काय वाटलं आमच्याकडे सोडा, घेऊन जाऊ नका. परंतु आघाडी चांगलं ठेवायचे, विचार चांगले ठेवायचे, ते देव आहे, ते परमात्मा आहे. ते परमात्मासाठी जीवन जगायचे. जीवन शाश्वत नाही, कोणी शाश्वत जगामध्ये. आम्ही तुम्ही जीवन जगामध्ये चांगला विचार करून मानव परत सांगून.
लक्ष्मण.